तर यानंतरची एक महत्त्वाची बातमी पाहूया. धनगर आरक्षणासाठी यशवंत सेनेकडून आक्रमक आंदोलन सध्या सुरू आहे. शेकडो कार्यकर्त्यांसह आता आंदोलक आहेत ते मुंबईत दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहे. धनगर आरक्षणासाठी आंदोलन हे सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळतंय आणि मुंबईतील फ्रीवे सुद्धा जाम झालेला आहे आणि याच अधिवेशनात धनगर आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावण्याची सुद्धा मागणी केली जाते आहे. तर महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय.
नाही, आज आचारसंहिता समोर येऊन ठेवलेली आहे. एका समाजाला न्याय दिला, दुसऱ्या समाजावर अन्याय, हे सरकार धनगर विरोधी आहे का हे आता आम्हाला म्हणावं लागेल. आज आम्ही मराठा समाजासाठी विशेष अधिवेशन घेतलं. आता जे अधिवेशन आहे धनगरांसाठी हे सरकार विशेष अधिवेशन घेणार नाही हे आम्हाला माहिती आहे, पण आज जे अधिवेशन सुरू आहे त्याच अधिवेशनामध्ये धनगर आरक्षण अंमलबजावणीचा निर्णय घ्यावा या मागणीसाठी आम्ही हजारो गाड्या घेऊन आज धनगर बांधव मुंबईत दाखल झाला होता. परंतु इथल्या प्रशासनानं, राज्य सरकारनं आमच्या गाड्या अडवल्या, आमच्या आंदोलकांना पांगवलं, भयभीत केलं, वातावरण बिघडून टाकलं, पोलिसांनी दाब दिला, ठिकठिकाणी आडव गाड्या अडवल्या आणि आज आम्हाला अहिल्यादेवीच्या दर्शनाला सुद्धा जाऊ देत नाहीत. जोपर्यंत आजच्या अधिवेशनामध्ये आरक्षण अंमलबजावणीचा निर्णय होणार नाही तोपर्यंत आम्ही आता मुंबईचा रस्ता या ठिकाणाहून हलणार नाहीत.
आपल्याला आता पोलीस अधिकारी देखील भेटले होते, नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे? कारण का मोठ्या प्रमाणात आपली लोक इथे पोहोचत आहेत, थोड्या वेळात पोहोचतील देखील, मग नेमकं त्यांचं म्हणणं काय तुम्हाला?
त्यांचं म्हणणं आहे तुम्ही काहीच करू नका, आज म्हणजे तुम्ही उपोषण सुद्धा करायचं परवानगी ते आम्हाला देत नाहीत, अहिल्यादेवींचं दर्शन घेण्याची परवानगी आम्हाला देत नाहीत. त्यांचं म्हणणं आहे आरक्षणाचा प्रश्नासाठी धनगर बांधव मुंबईमध्ये थांबू नये ही प्रशासनाची भूमिका आहे.
मग जर मराठा मराठा आरक्षणाचा जो मुद्दा चालू होता त्यात मराठ्यांना दहा टक्क्यांचं आरक्षण दिलं आहे सरकारने. धनगर समाजाबाबतीत देखील आपण पाहिलं असेल तर मंत्रिमंडळात चर्चा देखील चालू आहे, मात्र आरक्षणाचा निर्णयावर कुठच्याही पोचलेली नाही आहे. या विरोधात आपण आंदोलन करताय, मग हे आंदोलन पांगवायचं नेमकं कारण काय असेल?
धनगर एकत्र आला. आज आज इथं विशेष जे अधिवेशन सुरू आहे, मराठा बांधवाला जर विशेष अधिवेशन घेऊन तुम्ही आरक्षण देत असाल तर आता चाललेल्या अधिवेशनामध्ये आम्हाला आरक्षण द्या ना, आमची अंमलबजावणी करा ना, आणि आम्ही इथंच अंमलबजावणी करू असं लेखी राज्य सरकारनं आम्हाला दिलेलं आहे. त्याची तीन महिन्याची मुदत होती, ती वीस तारखेला संपली आहे. आता दोन दिवस अधिवेशनाचे राहिलेत, हे अधिवेशन संपलं तर मग धनगर समाजाच्या हातावर काही तुरी देणार आहेत का? मग हे काळ संपून जाणार आहे, हा संपू नये. या दोन दिवसामध्ये धनगर आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे, यासाठी राज्यातला धनगर बांधव इथं जमा झाला आहे. पण राज्य सरकार हे आंदोलन, ह्या मोर्चा किंवा इथं उपोषणापासून आम्हाला प्रवृत्त करत आहे. जोपर्यंत आरक्षणाचा सभागृहात प्रश्न सुटणार नाही आम्ही आता रस्ता सोडणार नाही.
या.